नमस्कार मित्रांनो. मित्र हो, माझे चार मित्रांना आलेला अनुभव मी आपणाला आज सांगतोय. आता हे चारही मित्र म्हणजे निसर्ग मित्र आहे. त्यांचे नाव अशी प्रकाश, विनय, सोनू, प्रवीण. आता हे चारीचे चारी तीस वर्षाचे. त्यांना नेहमी निसर्गाच्या सान्निध्यात फिरणे, जंगलात फिरणे याची फार आवड. त्या दिवशी काय झालं, त्यांनी ठरवलं आमच्या गावाच्या पश्चिमेकडे गावापासून दोन तीन किलोमीटर अंतरावरती एक उंच टेकडी आहे. बाजूला बऱ्याच असे छोट्या छोट्या टेकड्या आहेत. त्या टेकडीवरती त्यांनी ठरवलं संध्याकाळच्या वेळेला काय, त्या टेकडीवरती भरपूर लोकं फिरायला येतात, मजेशीर एकदम खूप छान वाटतो. आता हे निसर्ग मित्र असल्यामुळे यांना आवडच की जंगलात फिरायचं, टेकडीवर फिरायचं, ते नेहमी जायचे. मग त्यांनी एक दिवशी ठरवलं की आपण असं करू, संध्याकाळी आहे ना साडेसात आठपर्यंत लोक या टेकडीवर असतात आणि निघून जातात, आपण आठ नंतर यायचं, मस्त चांदण्या रात्री इथं मग एन्जॉय करू, पार्टी करू. ठरलं. आता प्रकाश, विनय, सोनू, प्रवीण हे सर्वांनी ठरवलं. चारीचे चारी मोटरसायकलने बरोबर आठ वाजता तिथं पोचले. बरेच लोकं त्यावेळेला टेकडीवरून उतरत होते. संध्याकाळचं फिरणारे लोकं खाली उतरत होते. चंद्र आकाशात हळूहळू वर येत होता. चारी मित्र मोटरसायकलने तिथं गेले. टेकडीच्या पायथ्याशी त्यांनी मोटरसायकल लावल्यात आणि सोबत त्यांनी पिशव्या आणल्या होत्या. पिशव्यांमध्ये पाण्याची बाटली, बियर, समोसे, शेवचिवडा, बॉईल अंडी, दोन डझन बॉईल अंडी घेतली होती त्यांनी. बस ते सर्व साहित्य घेतलं आणि हळूहळू टेकडीवरती चढायला गेले. वरती टेकडी चढले, चंद्रप्रकाश, चंद्र नुकताच उगवलेला होता. इतकं छान वातावरण होतं एकदम, खूप त्यांना खूप आनंद झाला. आणि ते नेहमी असं रात्री बेरात्री जंगलात फिरणं, चांदण्या रात्री फिरणं त्यांना अनुभवच होता. त्याच्यामुळे इथेही खूप छान वाटलं त्यांना. त्यांनी विचार केला, आपल्या गावाच्या अगदी जवळ एवढी टेकडी, आपण कधी इथं आलोच नाही रात्रीच्या वेळेला. आलो तर संध्याकाळी येतो, फिरतो, बसतो, मजा करतो आणि चालला येतो. पण नाही, खरंच हा स्पॉट आपण रात्री बघायला हवा होता. आज बरं झालं आपण आलो तर. चला आता टेकडीवरती आठ वाजता सुमसाम होऊन गेलं, कोणीच नाही, सर्व निघून गेलेत, शांत वातावरण. बस एका मस्त मोकळ्या जागेवरती ते बसलेत, बिअरच्या बाटल्या काढल्या, बस पाण्याच्या बाटल्या होत्याच, ग्लास, मस्तपैकी ते बिअर पेत बसले. समोसे, अंडी, दोन डझन बॉईल अंडे आणलेली होती. मस्त अंडे खात बसले, गप्पा करत आहे. त्यांची पार्टी चांगलीच रंगात आली होती. थोडा वेळ गेला, तेवढ्यात त्यांना कोणीतरी येताना दिसलं. त्यांना अरे बापरे, कोणतरी येतोय. बघतात एक तरुण स्त्री येत होती. खालून चंद्रप्रकाशात सर्वांचे लक्ष गेलं. तर कमाल, एकटी बाई कशी? प्रकाश म्हणाला, अरे नाही रे, एकटी नशीन, कोणतरी त्यांच्यासोबत असेल, अशी रात्रीच्या वेळेला एकटी बाई येणारच कशी काय इथं? तेवढ्या ती बाई थोडीशी पुढे आली आणि बाजूने टेकडीवरून चालत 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 दुसऱ्या भागात गेली आणि अदृश्य होऊन गेली. बापरे, कमाल आहे. सर्व विचार करून आले, एवढ्या रात्री, अरे चंद्रप्रकाश असला तरी बाई माणसांना असं यायला नको. तर अरे तसं नसेल, कोणतरी माणसं असतील तिच्यासोबत. विनय आणि सोनूला फार उत्सुकता होती. ते म्हणत, चला ते बाई कुठे गेले आपण बघून येऊ. ते दोघं गेलेत. आता दोघं गेले टेकडी टेकडीवर, ते ज्या मार्गाने बाई गेली होती त्या मार्गाने ते पण गेलेत. ते गेलेत म्हणून प्रवीण आणि प्रकाश यांना जरा वा अस्वस्थ वाटलं, अरे ते दोघं गेले, चला आपणही जाऊ. त्यांनी पिशव्या वगैरे तिथंच ठेवल्यात. जायचं का त्यांच्या मागे? त्यांना नाही नाही, अरे कशाला जायचं, ती बाई कुठे गेली असं समजून घ्या, तिच्यासोबत कोणी असलं तर मग. ते म्हणते, अरे बाईचा पाठलाग करता रात्रीच्या वेळेला, नको. मग हे दोघं तिथंच थांबले. ते थोडेसे पुढे गेला, काही दिसलं नाही त्यांना. ते दोघं वापस आले. अरे बाबा, मी बघितलं तर बाई गेली कुठे, गायब कसं काय झाली? कमाल आहे, बाई गायब कसं काय झाली? प्रकाश आणि प्रवीण म्हणाले, अरे बाबा तुम्हाला काय इंटरेस्ट आहे, चला आपलं आपलं मस्तपैकी नाश्ता करा, बिअर प्या, बाकीच्या गोष्टीत तुम्ही कशाला लक्ष देता. झाला बसले, गप्पा मारताय, मस्तपैकी एन्जॉय सर्व. मस्त चंद्रप्रकाश, लक्क चंद्रप्रकाश पडायला लागला टेकडीवर. आजूबाजूला मस्त शांत वातावरण होतं, कोणीच नाही. दूर गावातले लाईट वगैरे चमकत होते. ते संपूर्ण आनंद ते घेत होते, मौज करत होते. मध्येच मोबाईलवरती विनयने मस्त गाणी लावून दिली, गाणी चालू होती. तेवढ्यात त्यांना अजून दोन लोक येताना दिसले, दोन तीन. प्रकाश म्हणाले, बघ मी सांगितलं ना, अरे तिच्यासोबत आलेले माणसं असते ते, पण ते ते दोन माणसं येताना ते सावल्या चंद्रप्रकाशात दिसत होते. आता चेहरा वगैरे काही दिसत नव्हता. ते थोडंसं यांच्यापर्यंत आले आणि पुन्हा बाजूला निघून गेले. ती बाई गेली ती त्या दिशेने. अरे कमाल आहे. सर्व विचार करायला लागले, असं कसं? तर नाही रे बाबा, नेहमीचे लोक असतील, कोणतरी सोबत असेल, ती बाई एकटी कशी काय जाणार? आणि न घाबरता ती बाई निघून गेली. सर्वांना आश्चर्य वाटलं, कमाल आहे. विनय म्हणाला, हा ना, पंचवीस तीस वर्षाची बाई असेल, तरुण स्त्री होती. प्रवीण म्हणाला, तुला काय करायचे, ती पंचवीस वर्षाची असो का पन्नास वर्षाची, गुपचूप समोसे खा मुकाट्याने झालं. बसले ते. हे विचार करायला लागले की रात्रीच्या वेळेला कसं काय हे पण येत आहे.
प्रकाश म्हणाला, अरे आपण जसं फिरायला आलो चंदन्या रात्रीची मौज करायला, तसं ते पण आले असतील. ही टेकडी का आपली आहे का की तिथं कोणी यायला नको, आपण कसं काय असं सांगायचं? अरे हो बरोबर आहे, आपल्यासारखे निसर्गप्रेमी असतील, त्यांना रात्री अंधाऱ्या रात्री चांदण्या रात्री त्यांनाही फिरायचे असेल. झाला गप्पा मारता मारता ते पहिलं तेवढ्यामध्ये पुन्हा काहीतरी भयानक आवाज आला गुरगुरण्याचा. बापरे, ते घाबरले. अरे आता प्रकाश म्हणाला, अरे वाघासारखं कोणतरी वाघासारखं गुरगुरतोय. आता सर्व हसले, कमाल आहे, अरे इथं कधी वाघ लहान गाव कोल्हा कोणीच येत नाही. आपल्या गावापासून जेवढं काय जंगल आहे का मोठं की तिथं जास्त कोणी प्राणी येतील भयानक, काही काहीच नाही, काहीतरी तुला भास होतात. मग यांनी मोबाईलचा गाण्यांचा आवाज एकदम बंदच करून टाकला, नको बस. बिअरच्या चार पाच बाटल्या होत्या, मस्त बिअर पेत आहे, बॉईल अंडे खात आहेत. तेवढ्यामध्ये पुन्हा आवाज आला, बापरे कोणतरी बाजूने गेलं. घाबरले ना ते. कोणतरी हळूहळू मंद आवाजात काहीतरी बोलतोय, कुसबुसतोय. त्याने आजूबाजूला पाहिलं, काहीच नाही, चंद्रप्रकाश त्यांना काहीच दिसत नव्हतं. पुन्हा ते त्यांनी तर मोबाईलचा आवाज बंद केला, गप्पाही बंद केल्या आणि मस्त आपलं हळूवारपणे इकडे तिकडे पाहायला लागले. शांत वातावरण, काहीच नाही. तितक्यात पावलांचा आवाज आला, अगदी जवळून कोणीतरी पळत पळत गेलं. अरे एकदम दचकले, पाहता कोणीच नाही, कमाले. विनय आणि सोनू म्हणाला, अरे नाही, ते खालच्या बाजूने कुठून पळत आणि शांत वातावरण आहे ना, त्याच्यामुळे आवाज घुमतो असं आपल्याला वाटतं की अगदी जवळून कोणतरी गेलं. त्याला असे गप्पा करताय. तेवढ्यात एक काळी आकृती आली समोर, बाजूने गेली एकदम आणि एकदम अदृश्य झाली. अरे हा मनुष्य कोणतरी आला अंधारात, काळसर आकृतीसारखं दिसलं आणि गायब कसा झाला? प्रवीण म्हणाला, नाही मला भीती वाटते बाबा, काहीतरी भूताटकी तर नसेल. त्याने नाही नाही या टेकडीवरती असं काहीच नाही, सर्व लोक रोज संध्याकाळी फिरायला येतात. अरे बाबा संध्याकाळी येतात, पण भूताटकी रात्रीच्या वेळेला असते. झालं, सर्वांच्या अंगावर एकदम सरकन काटा आला. अरे हो, आपण समोसे आणलेले आहेत आणि उकडलेली अंडी, त्याच्यामुळे तर तसं झालं नसेल असं ते म्हणाले. आणि त्यांनी खाली बघितलं तर तोपर्यंत त्यांची अंडी समोसे सर्व एकदम गायब होतं. ते एकमेकांना अरे भरपूर आणलेलं होतं आणि एवढ्यामध्ये गायब कसं झालं, कोणी खाल्लं? चारींच्या अंगावर एकदम काटा आला. कमाले, आपण गप्पा करतोय, समोर एवढं पडलं ना अचानक गायब कसं झालं? सर्व खाण्याचे साहित्य गायब. विनय म्हणाला, अरे बाबा दारूच्या बाटल्या तरी सांभाळा, एवढं म्हणतात. चार पाच यांच्या दारूच्या बाटल्या होत्या ना, यांनी आतापर्यंत फक्त दोनच बाटल्या संपवलेल्या होत्या, अजून तीन पडलेल्या होत्या. ते तिघच्या तिघं अशी तरंगत तरंगत आणि चंद्रप्रकाशात मस्त बाटल्या तरंगत होत्या, एकदम हवेत गायब झाले. एक सरकन सर्वांच्या अंगावर काटा आला, पटकन ते उभे राहिले. अरे बापरे काय झालंय?
थरथर कापायला लागलं सर. अरे बापरे, काय करायचं? प्रवीण म्हणाला, नाही नाही, काहीतरी भयानक आहे, असं कसं झालं? प्रकाश म्हणाला, नाही नाही, आपल्याला की नाही जास्त बिअर झालेली, त्याच्यामुळे आपल्याला भास होत आहे. आणि थंडगार हवा चालू होती. विनय आणि सोनू ते पण घाबरले होते. ते म्हणायचे, नाही ना, कसं शक्य आहे? आणि एवढ्यात ती बाई गेली, ती माणसं गेली आणि एवढ्यात एक काळी आकृती दिसली, काहीतरी भुताटकी, पळा पळा लवकर. त्यांनी पटापट पिशव्या उचलल्या, पाण्याच्या बाटल्या पिशव्यात टाकले. सर्वांना घामेघूम झाले होते. थंडीचे दिवस होते, हिवाळा होता, पण तरी सर्वांच्या अंगाला दरदरून घाम सुटला. त्याने नाही, भयानक आहे काहीतरी, पटकन पिशवी ती जिकडून उतरतील तर समोर दोन तीन काळी आकृती दिसला. आता मात्र ते सटारले, नाही ही भुताटकी, तिकडून जायचं, आपण दुसऱ्या बाजूने जाऊ. दुसऱ्या बाजूने जाण्यासाठी ते वळलेत, पुढे गेलेत. पुढे अजून त्यांना एक दोन माणसं दिसलेत. यांना वाटलं कोण आहेत? यांनी आरोळी मारले, कोण आहे, कोण आहे तुम्ही? त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही, पण एकदम बिकट हसलेत. बापरे. प्रवीण म्हणाला, नाही नाही, अरे बाबा, ते चोर दरोडखोर आपल्याला धरतील आणि बेदम ठोकतील, आपल्याजवळ आता आपल्याला लुटतील ते आता. प्रकाश म्हणा, आपल्याजवळ काय आहे? अरे काय आहे, प्रत्येकाच्या खिशात थोडेफार पैसे आहेत, मोबाईल आहेत महत्त्वाचे, आपले सर्वांचे मोबाईल चाळीस पन्नास हजाराच्या वर किमतीचे आहेत. अरे तेवढे वीस खोलं तरी भरपूर आपलं नुकसान होईल आणि मा मारता खाडाच पडेल. नाही, हे चोर लुटारू दिसतात. वाढले, दुसऱ्या दिशेने जायला लागलेत. चला इकडून उतरून तिकडे अंधार चंद्रप्रकाशात जसं सापडे तसं ते हळूवार उतरत होते, पण पाय सटकले, धपकन सोनू पडला. उठला, अरे बाबा सांभाळून चला, एकमेकांच्या हात धरा. एकमेकांच्या हात धरले त्यांनी, पिशवी हातात. तेवढ्यामध्ये काहीतरी पळापळीचा आवाज आला. हे घाबरले, थरथर कापायला लागले. बापरे, पळत पळत ते आपल्याकडे येत नाही, पण कोणी दिसत नव्हतं. आणि अचानक एकदम जोरात किंचाळी मारण्याचा आवाज आला. बाईचा आवाज होता बेसूर एकदम. बापरे. प्रकाश मला नक्कीच त्यांनी त्या बाईला पकडलं असेल, पण आवाज इतका भयानक होता की जसं कोणी मानेवरती सुरी ठेवलेली आणि जोराने मान कापतोय सुरीने, आणि जसं एखादा बोकडाला कापावं आणि तो मोठ्याने ओरडण्याचा प्रयत्न करतो तसं गुरगुरल्याचा आवाज आणि किंचाळी आली आणि जोरात गुरगुरल्याचा आवाज. बापरे, चारी जे एकदम घाबरले, बापरे, त्या बाईच्या यांनी मर्डर केला दिसतो. आपण तर पण आता आपण आपल्यालाही पकडतील ते, पण मर्डर बाईचा कशासाठी करतील, काय सांगता तो. पुन्हा जोराने पुन्हा किंचाळी ऐकू ऐकली, हातपाय झटकण्याचा आवाज, धडपड करतोय कोणतरी. बापरे, चारी चारी घाबरले. नाही, त्या बाईच्या यांनी मर्डर केला. आता चारी म्हणाले की अरे त्या बाईचं मर्डर होतं ना, आपण गंमत कसं का बघायची? प्रवीण म्हणाला, नाही नाही, आपण चारींनी मोठमोठे ओरडा त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करा. तेवढ्यामध्ये अगदी जोडून त्यांना आवाज आला, एकदम बेसूर किंचाळी, कोणते मर्डर करतोय असं. पुन्हा त्या बाईचा आवाज चंद्रप्रकाशात पाहिलं, अगदी पन्नास साठ फुटावरून आवाज येतोय, मोठमोठ्याने ओरडते ती. बघतो तर चंद्रप्रकाशात काहीच नाही. मग यांनी विचार केला, नाही त्या बाईला वाचवण्याचा प्रयत्न करतो. वाचवण्याचं काय, अरे मान कापण्यासारखा आवाज येतोय. आणि पुन्हा जोरात पुन्हा किंचाळी, पुन्हा पळापळीचा आवाज. बापरे, अरे बापरे, त्या बाईचा मर्डर करून हे पळाले वाटतं. इकडे तिकडे पाहिले यांनी, पाहतात थोडंसं पुढे आलं तर त्या ठिकाणी तीन चार लोक आणि ती बाई मरून पडलेली होती. चंद्रप्रकाश दिसत होती, ती बाई हातपाय झट झटकत होती. सर्वांच्या हातात काहीतरी होतं, चंद्रप्रकाशात नीट दिसलं नाही. अरे बापरे, काय हे एकदम चारींच्या अंगावर काटा आले, एकमेकांच्या हात धरले आणि पळा. प्रवीण म्हणाला, नाही नाही पळायचे कशा? ते मोठ्याने अरे कोण आहे कोण आहे तुम्ही, मर्डर करता काय? प्रकाश म्हणाला, अरे बाबा ते मर्डर करता आपला बी करतील. ते चारी आकृतीने यांच्याकडे पाहिला, भेसूर असले खतखदा खतखदा. ज्या बाईचं मर्डर केलं होतं ना, हातपाय झटकत होती, ती बाईने सुद्धा एकदम उठून बसली. बापरे, हे अरे मेली नाही ती, चला तिला वाचवण्याचा प्रयत्न करू. एकदम प्रकाश ओरडला, अरे नका, पळा पळा म्हटलं. हे वरतीन तेवढ्यामध्ये जोराने भेसूर असण्याचा आवाज. त्यांनी वळून पाहिलं, अरे ती बाई माणसं कुठं गायब झाले. बापरे, आता मात्र त्यांना सटरली की नाही, तो मर्डर नाही, काहीतरी भुताटकी आहे. पुढे पाहिलं, जिकडे पळालं कोणतरी किंचाळतोय. सोनू म्हणाला, नाही नाही त्याच बाईचा आवाज आहे, त्या बाईचा मर्डर करताय. म्हणजे अरे मर्डर करताय, मग ती बाई पुन्हा हसली कशी? आपल्याला की नाही बिअर जास्त चढलेली त्याच्यामुळे अशी भास होत आहे. पळा आता लवकर, वाट सापडून तिकडून कशी तरी पळा बास. मग टेकडीवरून ते पळत सुटले. धापा टाकत टाकत कस सरकले, धपकन पडलेत, पाय सटकले, काही ठेचा लागल्या, धडपडले, उठले, पुन्हा येतो खालीपर्यंत पडतात. पुन्हा त्यांना दोन तीन वर्ष जोराने किंचाळणीचा आवाज आला. सोनून अरे बाबा मर्डर केल्यानंतर एकदा आवाज येऊन दोनदा यायचे, नंतर शांत होऊन जातो सर्वांना, आवाज कसा येतो? प्रकाश म्हणाला, अरे तू विचार. चारी चारी गाडीवर बसले, त्यांची नशा तर उतरूनच गेली होती, पण त्यांना आश्चर्य वाटलं की आपलं सर्व खाण्यापिण्याचे गायब कसं झालं झालं. पटकन त्यांनी गाडी सुरू केली आणि वेग सुसाट वेगाने गावाकडे निघाले. एकदाच्या गावात पोचले. त्यांनी विचार केला, आता काय करायचं, पोलीस स्टेशनला सांगायचं का तिथं मर्डर झालं आहे? प्रकाश म्हणाला, अरे बाबा पोलीस स्टेशनला सांगितलं ते मर्डर झालं, ते आपल्याला आधी पकडतील की तुम्हीच मर्डर केलं असेल आणि ते मर्डर करणारे पळून गेले असेल तर. हो बापरे, काही सांगता येत नाही. चुप बसले ते एकदम शांत. जेव्हा तो घरी गेला रात्रभर त्यांना झोप आली नाही. दुसऱ्या दिवशी त्यांना उत्सुकता होती तपास करायचा किंवा खरंच तिथं मर्डर झाला का. मग चारींनी विचार केला, नाही आता आपण असं करू, सहज फिरायला आलो म्हणून टेकडीकडे जाऊ. टेकडीकडे ते गेले, तिथं आजूबाजूला फिर टेकडीवर चढले, पाहिलं काहीच नाही, कुठं मर्डर नाही, कुठं रक्त सांडलेलं नाही, काहीच नाही. बापरे, हे काय रहस्य आहे टेकडीवरती? सोनूचा एक पोलीस मित्र होता, त्यांनी त्याला फोन लावला, अरे बाबा आता सकाळचे आठ नऊ वाजले आहे. म्हणे काय ते टेकडीवरती आपल्या गावाच्या बाहेर जी टेकडी, त्या टेकडीवरती काही मर्डर वगैरे झाला का? तो अरे कोण सांगतो? नाही मर्डर वगैरे तर काहीच नाही, तुम्ही बघितलं का? अहो नाही नाही आम्ही काही बघितलं नाही. नाही खरं तपास कर आणि सांग. थोड्या वेळानंतर पोलिसांचा फोन आला, अरे बाबा असं काहीच खबर नाही की. आता चारीचे चारी घाबरले, बसले, काय झालं काय नाही. पण त्याचे मित्र चांगला होता तो पोलीस, दोन पोलीस निघालेत, पूर्ण टेकडीच्या भागात फिरले, त्यांना काही सापडलं नाही. बरोबर एक घंट्यानंतर त्यांचा फोन आला की बाबा रे सर्वीकडे आम्ही फिरलो, काहीच नाही मर्डर वगैरे, तुम्हाला कोणी सांगितलं? मग यांनी सांगितलं रात्रीचा अनुभव.
तिकडून त्यांच्या पोलीस मित्राने सांगितलं, बाबा रे, तिथं अगोदर एका तरुण स्त्रीचा मर्डर झालेला आहे सात आठ वर्षापूर्वी, तुम्हाला माहीत नाही का? त्यानं बाबा आमचं लक्षच नाही. अरे बाबा, मग तिथंच मर्डर झाला होता. त्याच्यानंतर तिचं भूत तिथं रात्री फिरताना दिसतो. बऱ्याच लोकांनी रात्रीच्या वेळेला तिच्या किंकाळ्या ऐकू आलेल्या आहेत लोकांना, म्हणून लोक कोणी आठ वाजेनंतर तिकडे जातच नाही, ज्यांना माहिती आहे ते तिकडे जातच नाही. बापरे. आणि मग यांनी सांगितलं, मग आम्हाला असा अनुभव आला आणि रात्री पाच सहा असे दिसले. मित्रांना सांगितलं, तू अरे कमाल आहे, तुम्ही निसर्ग मित्र, तुम्ही फिरता, तुम्हाला सर्व गोष्टी माहिती असायला हव्या. अरे बाबा, त्या टेकडीच्या भागामध्ये भूताटकी आहे, रात्रीच्या वेळेला बरेच लोकांना तिथं भूतं दिसतात. यांना ते ऐकून एकदम पुन्हा स सर्वांच्या अंगावर काटा आला की खरंच. आणि आपल्याला काहीच कल्पना नव्हती, आपण गेलो आणि मस्तपैकी तिथं एन्जॉय करायला बसलो. बरं झालं काही भूताने आपल्याला पकडलं नाही. पण यांच्या बैल अंडी, बिअरच्या बाटल्या, काही समोसे उरलेले होते, ते समोसे सर्व गायब झालं होतं. ते काही असो, ते भूतांनी ते खाल्लं, परंतु यांना काही झालं नाही. सोनू म्हणाला, रे बाबा रे, आपण तो दिला तर भूताचा नैवेद्य होता, नैवेद्य त्यांना मिळाला, ते आपल्याला कशाला काही त्रास देतील, कशाला आपण. खरंच सर्वांना एकदम हसू आलं. खरंच काही सो आपण फार मोठ्या संकटातून वाचलो, हेच त्यांना सर्वात मोठा आनंद होता. बस त्या दिवसानंतर त्यांनी रात्री त्या टेकडीकडे जायचं कधी हिंमतच केली नाही. गेले तर संध्याकाळी अंधार पडायच्या आत ते खाल फिरायचे, उतरायचे, कारण भरपूर लोक फिरायचे. अशी ती रहस्यमय टेकडी की तिथं अजूनही भूतं दिसतात, पण रात्रीच. आता यांना पार्टी करत रात्री त्या यांना जो अनुभव आला तो रात्रीचे साडेदहा अकरा सहज वाजले असतील, कारण आठ वाजता ती तिथं पोचले होते, अकरा वाजले असतील आणि अचानक ते भयानक तसे अनुभव आला. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत गुड बाय.